सुरू करूया.
मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. आठ ते दहा रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता पंचवीस रुपये प्रति किलो.
नागपूर पांढरा कांदा आवक हजार, किमान दर सोळाशे, कमाल दर चौदाशे पन्नास. व्हिडिओ पूर्ण बघा, संपूर्ण बाजारभाव आहे.
किती बा- भाव मिळाले?
आज सरासरी बावीसशे तेवीसशे रुपयाची लेवल आहे.
आणखी शेतकरी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघूया महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार. सोलापूर लाल कांदा आवक पाच हजार, किमान दर शंभर, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर अकराशे रुपये. लासलगाव लाल कांदा आवक बारा हजार, किमान दर सोळाशे, कमाल दर बाराशे एकोणवीस, सर्वसाधारण दर सतराशे. पुणे मोर्शी आवक सहाशे, किमान दर दोनशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर सातशे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आवक दोन हजार, किमान दर तीनशे, कमाल अकराशे, सर्वसाधारण दर सातशे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कोल्हापूर आवक सात हजार, किमान दर चारशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर हजार रुपये क्विंटल. त्यानंतर दिंडोरी आवक चार हजार आठशे, किमान दर एकोणीस नऊशे, सर्वसाधारण दर बाराशे, कमाल पंधराशे. सांगली भाजीपाला मार्केट आवक पाच हजार तीनशे, किमान दर चारशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर हजार रुपये. पुणे मांजरी आवक शंभर, किमान दर तेराशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर पंधराशे. मंचर आवक दहा हजार, किमान दर हजार रुपये, कमाल दर अठराशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. यानंतर सातारा आवक दोनशे, किमान दर हजार रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये. सिन्नर नारायण आवक आठशे, किमान दर पाचशे, कमाल दर बाराशे एकवीस, सर्वसाधारण दर अकराशे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, शेती कशी करायची, कांदा उत्पादन. त्यानंतर पिंपळगाव बसवंत आवक दहा हजार, किमान दर साडेचारशे, कमाल दर चौदाशे. कांदा उत्पादनात वाढ. तुम्हाला कोणता?